हो साई नगरी शिर्डीची कपाळी लावून माती, साई नगरी शिर्डीची कपाळी लावून माती, जनसेवेस्तव झटती हे अखंड दिवसा राती. असे न झाले असे न होतील यांच्या सारखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे. रस्ते वीज पाणी देऊन समृद्ध केले, शेतकऱ्यांच्या स्वप्नांना तुम्हीच बळ दिले. ओ रस्ते वीज पाणी देऊन समृद्ध केले, शेतकऱ्यांच्या स्वप्नांना तुम्हीच बळ दिले. ध्येयाच्या या झंझावाता कुणी न रोखू शके, ध्येयाच्या या झंझावाता कुणी न रोखू शके. सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे. हे प्रेरक तुम्ही युवा पिढीचे दिशा नवी देणार, नारी शक्ती सक्षम होऊन अभय तिला मिळणार, अभय तिला मिळणार. हो प्रेरक तुम्ही युवा पिढीचे दिशा नवी देणार, नारी शक्ती सक्षम होऊन अभय तिला मिळणार.
लोकशाहीचा मूलभूत अधिकार मतदान करणे हा आहे आणि मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि मी हेच सगळ्यांना आवाहन करण्यासाठी आलो की आपण सर्वांनी 100% मतदान करायचं आहे. आणि मी सगळ्यात अगोदर मी शक्तीचं मंदिर जे आहे त्या व्यायामशाळा आहेत आणि त्या शक्तीच्या मंदिरामध्ये, व्यायामशाळेमध्ये आमचे सर्व युवक हे जे आहे ते शक्तीची उपासना करतात. या देशाला बलवान करण्यासाठी, सक्षम करण्यासाठी या सगळ्या तरुणांची फार आवश्यकता आहे. आणि त्याचबरोबर ज्या विचारामध्ये या ठिकाणी या देशाचं कल्याण आहे, ज्या विचारांमध्ये या देशाची शक्ती वाढणार आहे, ती सगळी शक्ती जी आहे ती या तरुणांच्या बळावरच वाढणार आहे. म्हणून या सगळ्या तरुणांना मी आवाहन करायला आलो की आपण सर्वांनी जो पक्ष जनकल्याण ते राष्ट्रकल्याण असा विचार करतो, प्रत्येक तरुणाचा विचार करतो, अशा सगळ्या तरुणांना मी भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हाला या ठिकाणी मतदान करण्याचं आवाहन करण्यासाठी आलेलो आहे. मी सर्वच्या सर्व जिम, व्यायामशाळा आणि सगळ्या तरुणांना या ठिकाणी आवाहन करतोय की आपण सर्वांनी राष्ट्राच्या कल्याणासाठी, या महाराष्ट्राच्या हितासाठी भारतीय जनता पार्टीला मतदान करावं असं आवाहन या ठिकाणी करत आहे. खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जर कुठल्याही देशामध्ये जर क्रांती होत असेल तर त्या क्रांतीसाठी फक्त आणि फक्त युवकच करू शकतात आणि त्याच्यामुळं या महाराष्ट्रामध्ये आपल्याला क्रांती करायची आहे. पुन्हा एकदा हा महाराष्ट्र जो आहे तो या देशामध्ये एक नंबरला न्यायचा आहे आणि त्यासाठी सर्व युवकांना मी आवाहन करण्यासाठी आलो आहे की आपण सर्वांनी 20 तारखेला कमळ या चिन्हाला मतदान करायचं आहे आणि आपले अधिकृत उमेदवार, लाडके उमेदवार माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे. ज्यावेळेस राधाकृष्ण विखे पाटील या मतदारसंघातून निवडून जातील त्यावेळेस आमचा भारतीय जनता पार्टीचा महायुतीचा मुख्यमंत्री त्या ठिकाणी होणार आहे आणि पुन्हा एकदा जो विकासाचा जो दर आहे किंवा विकासाचा जो प्रवास किंवा विकासाची जी गती आहे ती दुपटीने आणखी वाढणार आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करतो, सगळ्या तरुणांना विशेष करून विनंती करतो की आपण स्वतःही मतदान करा, आपल्या परिवाराला मतदान करायला सांगा, आपल्या मित्र परिवाराला मतदान करायला सांगा आणि 100% कसं मतदान होईल यासाठी आपण सगळेजण विशेष लक्ष देऊया आणि राधाकृष्ण विखे पाटील यांना प्रचंड मताने या ठिकाणी निवडून देऊया. धन्यवाद. ओम साईराम.
भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा सचिन भाऊ तांबे हे आणि त्यांचे सहकारी आज जिम मध्ये येऊन भारतीय जनता पार्टीचे उमेदवार श्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा प्रचारार्थ आज आमच्या जिम मध्ये आलेले आहे. त्यांच्या वतीने इथं सगळ्यांना सांगितले गेलेले आहे की विखे पाटलांना प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे. मी चौधरी फिटनेस क्लब आणि आमचे नांदुर्की बुद्रुक ग्रामस्थ यांच्या वतीनं आज सर्वांना आम्ही सांगतोय की आपल्या साहेबांना एक 20 तारखेला प्रचंड बहुमताने आम्ही मतदान करणार आहे आणि 23ला निकालात हेच दिसून येणार आहे.
100% मतदान करण्यासाठी आम्ही खरं तर सर्वात आधी प्रयत्न करतोय.
आणि मतदान का करावं, ज्याप्रमाणे ही मुलं व्यायामशाळेमध्ये आपल्या शरीर यष्टीसाठी मेहनत करताय, खूप कष्ट करतायत की शरीर जर आपलं स्वास्थ्य जर चांगलं असेल, शरीर चांगलं असेल तर आपण चांगलं जीवन जगू शकतो आणि आपल्या देशाला एक चांगला जर विचार मिळाला तर आपल्या देशाची प्रगती होऊ शकते. आणि चांगला विचार कुठून मिळेल तर आपण एकत्र राहिलो तर चांगला विचार निर्माण करू शकतो आणि तो कसा करू शकतो तर येणाऱ्या 20 तारखेला एक मोठी संधी आपल्याकडे आहे. आपण एकत्रितरित्या संघटितपणे जर आपण 20 तारखेला जर आपण योग्य मतदान जर केलं, कमळाला जर मतदान केलं तर एक चांगला विचार निर्माण करू शकतो, एक चांगली शक्ती उभी करू शकतो, जेणेकरून आपला देश ज्या प्रमाणात आज प्रगती करत आहे त्यापेक्षाही मोठ्या गतीनं आपला देश प्रगती करू शकतो.
झोन जिम मध्ये आपण सर्व युवकांना दिनांक 20/11/2024 रोजी मतदानाचं आपण या ठिकाणी आवाहन करण्यासाठी जिम मध्ये आज आपण तरुणांना आपण माहिती दिलेली आहे आणि त्यांना आवाहन केलंय की जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या महाराष्ट्राच्या विकासाला गती देण्यासाठी जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करण्यास त्यांना प्रवृत्त केलेले आहे. तर सर्वांना विनंती आहे, शारीरिक आरोग्याबरोबरच महाराष्ट्राचं सामाजिक आरोग्य जपण्याची ही वेळ आहे. तर येत्या 20 तारखेला सर्वांनी मोठ्या प्रमाणात मतदान महायुतीला आपण मतदान करावं असं मी आवाहन करतो. धन्यवाद.